नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय तांदळाची खीर. अगदी कमी साहित्यात खूपच चवदार अशी ही खीर इथे तयार होते आणि अचूक प्रमाणात आज मी तुम्हाला इथे ही खीर बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी इथे अर्धी वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे कोणताही तांदूळ घेऊ शकता. आता हा आपल्याला 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कारण यावर काही पावडर वगैरे लावलेली असते, तर त्यामुळे स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. आता 3 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय मी. एक चाळणी घ्यायची आणि त्यावर हे तांदूळ सगळे काढून घ्यायचे, म्हणजे काही जास्तीचं पाणी असेल तर ते यातनं निचरून जाईल. अगदी 5 मिनिटभरसाठी इथे बाजूला ठेवूयात आपण, म्हणजे पाणी छान निथळलं जाईल यातलं. आता एक कढई घ्यायची आणि त्यामध्ये हे सगळे तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तांदूळ छान असे कोरडे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे ते. ओले तांदूळ जर का आपण मिक्सरला फिरवले ना, तर त्याचा लगदा होऊ शकतो. त्यामुळे असे कोरडे करून मगच आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर 4 ते 5 मिनिटात ना हे तांदूळ छान असे पहिल्यासारखेच कोरडे होतात, छान सुके खटखटीत होतात आणि हे असे भाजून घेतल्यामुळे ना आपल्या खिरीचा स्वाद देखील अगदी दुपटीने वाढतो इथे. तर इथे हे बघा, अगदी 4 मिनिटात तांदूळ आपले छान असे भाजले गेलेत, मस्त कोरडे झालेले आहेत तांदूळ इथे. आता इथे गॅस मी बंद करून घेते आणि रूम टेम्परेचरलाच आपल्याला हे गार करून घ्यायचे आहे. तर साधारण 5 मिनिटात बऱ्यापैकी कोमट असे होतात. आता लगेचच एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे आणि याला पल्स मोडवर म्हणजे उलटं बटण फिरवून आपल्याला रवाळ टेक्स्चर याचं करून घ्यायचं आहे. पावडर करायची नाहीये, तर उलटं बटण फिरवून ना 4 ते 5 वेळा आपण पल्स दिले की असं हे रवाळ टेक्स्चर इथे छान असं येतं. आता आपण एक पुन्हा कढई घ्यायची आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घ्यायचं. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आता ड्रायफ्रुट्स आपण घालून घेऊया. तर जे ड्रायफ्रुट्स आपल्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही इथे घेऊ शकता. मी इथे काजू, बेदाणे आणि अगदी थोडेसे पिस्ता घेतलेले आहेत आणि मी अख्खेच इथे घेतलेले आहेत. तुम्ही इथे क्रश करून घेतलेत, बारीक चॉप करून घेतलेत तरीही चालतील. आणि आता मिनिटभरासाठी तुपावर आपल्याला हे ड्रायफ्रुट्स परतवून घ्यायचे आहेत. मी नंतर ड्रायफ्रूट पावडर ॲड करणार आहे, त्यामुळे मी आता इतकेच ड्रायफ्रुट्स इथे घेतलेले आहेत. आता इथे आपण जे आपण तांदळाची रवाळ टेक्स्चर करून घेतलेलं ते इथे घालून घ्यायचं. तर इथे साधारण 4 ते 5 मिनिटं आता तुपावर मस्त असं हे परतवून घ्यायचं. जितके आपण तुपावर छान हे तांदूळ परतवून घेऊ ना, तितकाच अधिक स्वाद आपल्या खीरचा इथे वाढणार आहे. तर अगदी सुगंध दरवळेपर्यंत आपल्याला हे तांदूळ इथे छान असे परतवून घ्यायचे आहेत. साधारण 4 ते 5 मिनिटं इथे हे तांदूळ मी तुपावर परतवून घेणार आहे.
आता या स्टेजला इथे मी 1 चमचा ड्रायफ्रुट्स पावडर घालते मघाशी सांगितल्याप्रमाणे आणि पुन्हा 1 ते 2 मिनिटं इथे मी परतवून घेणार आहे. म्हणजे टोटल इथे मी 5 मिनिटं छान असे तुपावर तांदूळ आणि त्याचबरोबर आपले ड्रायफ्रुट्स देखील इथे परतवून घेतलेले आहेत. ही खीर ना कधीही 2 तास आधी बनवून ठेवा खाण्याच्या, ती मुरते आणि इतकी छान लागते ना चवीला, खूपच भारी ही खीर आपली इथे तयार होते. तर आता इथे साधारण 5 मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. मी आधी हा राईस शिजवून घेणार आहे, जसा आपण भात शिजवतो तसा. तर अर्धी वाटी तांदळाला इथे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर मघाशी सांगितल्याप्रमाणे आपण ना आज जर ज्या दिवशी तुम्हाला ही खीर करायची असेल ना, त्याच्या सुरुवातीलाच ही खीर करून घ्या आणि नंतर आपण बाकीचा स्वयंपाक करून घ्यायचा. म्हणजे तोपर्यंत खीर छान मुरली जाते आणि त्याचा स्वाद खूपच छान येतो. तर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घातले आणि छान उकळी आलेली आहे. आता अगदी लो फ्लेमवर 5 मिनिटं हा राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटात मस्त असा आपला हा राईस शिजला जातो. तर हे बघा, पाणी सगळं आटलं गेलंय आणि राईस देखील छान असा आपला शिजला गेलेला आहे. आता मिक्स करून घेऊयात. आणि या स्टेजला आता इथे मी दूध घालणार आहे. तर दूध अर्धा लिटर दूध इथे मी घेतलेलं आहे. या प्रमाणातनं 4 ते 5 माणसं वाटीभर खीर आरामात खाऊ शकतात, इतकं याचं हे प्रमाण आपलं आहे. तर इथे आता गुठळ्या काही असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण राईस शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आता काही फार वेळ लागणार नाहीये, पटकन आपली खीर इथे तयार होणार आहे. आता यामध्ये येईल साखर. तर साखरेचं प्रमाण अर्धी वाटी तांदूळ होते, तर त्याच वाटीने मी 1 वाटी साखर इथे घेतलेली आहे. नंतर आपण चाखून बघू शकतो, जर का थोडीशी अगोड वाटली तर वरनं पुन्हा साखर आपण इथे ॲड करू शकतो आणि गोडाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकतो. तर इथे आता मला थोडीशी अगोड वाटली म्हणून मी 3 चमचे साखर इथे पुन्हा ॲड केलेली आहे आणि वरनं केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. आता लो टू मीडियम फ्लेमवरनं इथे मी साधारण 10 मिनिटं ही खीर अशीच होऊ देणार आहे. म्हणजे छान दूध पण आपलं थोडंसं आटलं जातं आणि त्या तांदळामध्ये दूध आपलं मुरलं जातं, तांदूळ ते दूध शोषून घेतात. सगळ्यात शेवटी इथे मी 1 चमचा वेलची जायफळ पूड घातलेली आहे. तुमच्याकडे फक्त वेलची पूड असेल तर आवर्जून वरनं पाव चमचा जायफळ किसून घाला, खूपच छान असा स्वाद येतो आपल्या खीरला. तर हे बघा, आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि हळूहळू आपल्या केशराचा रंग देखील उतरत चाललेला आहे. आता जरी तुम्हाला ही खीर पातळ वाटत असली तरी नंतर ही मस्त अशी आळून येते आणि खूपच भारी टेक्स्चर या खीरला आपल्या येतं. तर गॅस बंद केलाय, झाकण ठेवणार आहे आणि डायरेक्ट 2 तासांनी आता आपण झाकण काढून बघतोय आणि काय भारी रिझल्ट आहे बघा.
मस्त असा केशराचा रंग इथे उतरलेला आहे आणि आता बघा छान आळली गेले, मस्त मुरली गेले खीर आपली. म्हणूनच म्हटलं खाण्याच्या 2 तास आधी ही खीर बनवून ठेवा आणि नंतरच सर्व्ह करा. अगदी भारी अशी ही खीर आपली तयार होते. तर हे बघा मी सर्व्ह करून घेतली एका बोलमध्ये. वरनं डेकोरेशनसाठी इथे मी पिस्त्याचे काप घातलेले आहेत. तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही वरनं इथे घालू शकता. मी इथे पिस्त्याने डेकोरेट केलेलं आहे आणि मस्त अशी चविष्ट ही खीर आपली तयार झालेली आहे. तर आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी एकदा ही खीर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.